Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे आता चहा करून घेते म्हटलं, कारण आज की नाही टिफिन वगैरे रेडी झालेला होता राजचा आणि आता जरा गार झाल्यावर मी पॅक करून घेणार होते. राजच्या टिफिनला आज मी मेथीचा पराठा दिलेला होता आणि मेथीच्या पराठ्याची रेसिपी की नाही बऱ्याच वेळा मी तुमच्याशी शेअर केलेली आहे आणि त्यामुळे म्हटलं चला ते काही आज दाखवत नाही तुम्हाला. आणि इकडे आता माझं म्हणजे कोमट पाणी वगैरे घेऊन झालेलं होतं, म्हटलं चला चहा वगैरे करून घेऊया मस्त आणि त्यानंतर मग गप्पा मारूया म्हटलं. पण इकडे की नाही आता दीदीच्या पण टिफिनची मला तयारी करायची होती आणि तेच आता विचार करत होते चहा करता करता की काय करूया म्हटलं टिफिनला. तुम्हाला तर माहितीच आहे बऱ्याचशा भाज्या दीदी पण खात नाही, त्यामुळे मला खूप विचार करायला लागतो तिला काय करावं असं. पण तिला ना फ्लावर आणि बटाटा जो आहे ना तर तो असा म्हणजे लाल ग्रेव्हीचा तिला आवडतो, टोमॅटोची प्युरी वगैरे कांद्याची प्युरी घालून वगैरे तिला आवडतो तसा. तर म्हटलं चला आज ना तोच करूया थोडासा. आणि ते झाल्यानंतर पुन्हा मावाच्या टिफिनचं टेन्शन, कारण हे दोघं बापलेकं खूप कमी भाज्या खातात आणि मग मला खूप विचार करून द्यायला लागतात. तसं राजच्या बाबतीत अजिबात होत नाही. माझं उठलं म्हणजे मी मला जी आवडेल ती भाजी करून टाकते आणि राज पण कधी विचारत नाही. कधी कधी तर त्याला माहीत पण नसतं की त्याच्या टिफिनमध्ये कुठली भाजी वगैरे दिलेली मी असं, तर असंही होत असतं कारण तो सगळ्याच भाज्या खातो. तर इकडे मग दीदीसाठी मी ना फ्लावर बटाटा करून घेतला थोडासा आणि इकडे गार करायला ठेवला होता. म्हटलं चला तिचं झालं की मग पोळ्या वगैरे पण करून घेतला, तिचा टिफिन पॅक केला आणि त्यानंतर दुपारची कामं आवरली. आणि मग आज की नाही राजला लवकरच चहा घ्यायचा होता. त्याच्या अभ्यासाचा मध्ये जो ब्रेक असतो ना त्या टायमिंगमध्ये तो चहा घेत असतो. म्हटलं चला, मग तो म्हटलं की आपण चहा घेऊया दोघं जण, म्हटलं ठीक आहे. मग इकडे किचनकडे आले आणि म्हटलं चला आता दोघांसाठी मस्त असा स्पेशल चहा करूया आलं वगैरे घालून. आणि त्यानंतर म्हटलं इतर कामांची सुरुवात. तर बरेच दिवस झाले ना ब्लॉग वगैरे पण येत नव्हते, त्यामुळे ना थोडंसं मी दुपारी झोपून घेत होते मग. आणि तुम्हाला खरं सांगते ना की मला आता इतकी सवय झाली ना तुमच्याशी सगळ्या गोष्टी दिवसभराचं जे रुटीन आहे ते शेअर करायची, तर मला अजिबात करमत नव्हतं आणि कधी मी पुन्हा एकदा ब्लॉग टाकते असं झालं होतं. तर म्हटलं चला चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर की नाही दुपारी हे तांदूळ आणले होते आणि इंद्रायणी राईस आम्ही वापरत असतो, त्याची खिचडी खूप छान लागते चवीला, त्यामुळे मग हा कट्टाच आणलेला होता. आणि त्यानंतर इकडे हा अर्धी गोणी म्हणजे पंधरा किलो दुसरा फ्लेवरचा पण तांदूळ आणलेला होता, तर भातासाठी जिरा राईस वगैरे करायला. त्यानंतर राहुलने इकडे बरेचसे असे लोणचे आणलेले होते आणि म्हणजे त्यांना असं असतं ना की जे आपलं ऑर ऑर्गॅनिक फूड वगैरे ज्या ठिकाणी मिळतं ना तर त्या शॉपमध्ये ते गेले होते आणि तिथनं इतकं काही काही उचलून आणतात ना, तर मला फक्त म्हणजे डाळी वगैरे तेच घ्यायच्या होत्या आणि पॉलिश वगैरे डाळी छान मिळतात तिकडे, गावरान डाळी वगैरे, त्यामुळे तिकडं गेलो होतो. पण इकडे लोणचे इतके जमा केले ना, खोर कैरीचं लोणचं, त्यानंतर लिंबूचं, मिरची आणि लिंबूचं मिक्स लोणचं, त्यानंतर मिक्स फ्रूटचं लोणचं, भरपूर असे लोणचे जमा करून घेतले त्यांनी. हरभरा आणला अख्खा, त्यानंतर मसूर, मठ डाळ, भरपूर असं काही काही वस्तू त्या ठिकाणाहून घेतल्या. आणि खरं सांगू का, रेट तर इतके कमी होते ना, म्हणजे खूप जास्त डिफरन्स होता रेटमध्ये. जे आपण साध्या शॉपमध्ये जातो ना तिकडे वीस वीस रुपये एक्स्ट्रा लावलेले असतात, तिकडे तेवढे वीस वीस रुपये कमी होते प्रत्येक डाळी साळींच्या मागे.
तर ते मला आवडलं, म्हणजे परवडलं आपल्याला आणि अजून चांगल्या क्वालिटीचं पण मिळतं. त्यामुळे मग ते झालं, ते भरून घेतलं सगळं व्यवस्थित, किराणा पण आणि डाळी पण. त्यानंतर संध्याकाळी भाज्या आणल्या होत्या. तर म्हटलं चला ज्या धुवायच्या भाज्या आहेत त्या बाजूला चाळणीत काढून घेत होते आणि ज्या निवडायच्या त्या बाजूला ठेवायच्या होत्या मला. तेच माझं इकडे आता चाललेलं होतं आणि संध्याकाळची वेळ झालेली होती, तर म्हटलं हे सगळं आवरून घेऊया आणि त्यानंतर म्हटलं स्वयंपाकाची वगैरे तयारी करूया म्हटलं. तर बाजूला ठेवलं, कारण मी यावेळेस ना कांद्याची पात पण आणलेली होती आणि मला ती द्यायची होती राजला टिफिनसाठी दुसऱ्या दिवशी. तर इकडे कोथिंबीर आणि आता पत्ताकोबी मी फ्रीजमध्ये ठेवून देते म्हटलं आणि हे निवडून घेऊया आणि त्याच्या आधी भाज्या वगैरे धुवूया म्हटलं. तर तेच माझं आता इकडे चाललेलं होतं आणि तोपर्यंत दीदी पण आलेली होती कॉलेजवरनं. त्यानंतर मुलांना म्हटलं काहीतरी करून देऊया, पण आहोंचा की नाही अचानक फोन आला मला आणि म्हटले की आपण की नाही आताच गणपती बाप्पांची मूर्ती वगैरे बघून येऊया, कारण नंतर इतकी गर्दी होऊन जाते आणि मग पाहिजे तशी मूर्ती वगैरे आपल्याला काही मिळत नाही. त्यामुळे मग चाललं होतं त्यांचं, पण त्यांना म्हटलं आता स्वयंपाकाची वेळ आहे आणि आता आपण संध्याकाळी जाणार तर उशीर होईल गेल्यानंतर आपल्याला. पण मग ते म्हटले की काही नाही, आपण अर्ध्या पाऊण तासात परत येऊया. तर म्हटलं ठीक आहे. तर मग आहो येऊस्तोपर्यंत मी सगळं हे बाकीचं आवरून घेतलं, म्हणजे भाज्या वगैरे धुवून घेतल्या आणि सगळं निवडून वगैरे ठेवून दिल्या आणि मग म्हटलं बघूया. तर मला तर अजिबात इच्छा नव्हती संध्याकाळची जायला, पण म्हटलं ठीक आहे आता जावंच लागेल, आता आलाय कॉल तर, कारण ते म्हटलं की सॅटर्डे संडे अजून गर्दी होईल. मग काय ड्रेस वगैरे चेंज केला आणि मग निघालो दोघं जण. मुलं तर नाही म्हटली कारण त्यांना अभ्यास होता. आणि कसं आहे ना की आम्ही फोर व्हीलरने नेहमी जात असतो, पण टू व्हीलरवर जाण्याची वेगळीच काहीतरी मजा असते. तर मग निघालो दोघं जण आणि इकडे भरपूर अशा मूर्त्या बघितल्या, खूप सारे स्टॉल लागलेले आहेत. त्यातल्या त्यात तुम्ही जर बघाल ना तर एकूण एक सुंदर अशा मूर्त्या होत्या आणि फेटे असलेल्या मूर्त्या, त्यानंतर डायमंड कुंदनने सजवलेल्या मूर्त्या, खूप आकर्षक अशा मूर्त्या होत्या. तर आम्ही ना एका ठिकाणी गेलो, शाडू मातीचीच यावर्षी आम्हाला मूर्ती घ्यायची होती. तर त्यामुळे मग म्हटलं आम्हाला पी ओ पीची अजिबात नको होती, कारण प्रॉब्लेम काय होतो, पी ओ पीची मूर्ती घेतली ना की ज्यावेळेस आपण विसर्जनाला जातो ना इकडे, तर तिथे विसर्जन करूच देत नाही ते पी ओ पीच्या मूर्तीचं. ते म्हणतात शाडू मातीची असली तरच विसर्जन करा. मग त्यामुळे म्हटलं नको, तो पुन्हा प्रॉब्लेम येतो. मग त्यामुळे आम्हाला शाडू मातीचीच मूर्ती पाहिजे होती, ती आपण घरीसुद्धा विसर्जित करू शकतो. तर म्हटलं बघूया. तर त्यासाठीच आम्ही बराच वेळ फिरलो आणि इकडे एक गुरु गणेश कला केंद्र आहे, त्या ठिकाणी मग आम्हाला आवडली मूर्ती आणि रिजनेबल रेटमध्ये, आणि त्या ठिकाणी सगळे ते शाडू मातीची वगैरे भरपूर अशी माहिती देत होते ते दादा. तर त्या ठिकाणी म्हटलं बघूया आता बुक करूया म्हटलं. आणि रेट पण त्यांनी बऱ्याच वेळ म्हणजे असे कमी पण केले आणि आपल्याला परवडेल अशीच अगदी छोट्यातली छोटी मूर्ती पण त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल होती बरं का. आणि मोठ्या मोठ्या मूर्त्यासुद्धा होत्या, जशा की मंडळात वगैरे लागतात तशा. आणि खूप सुंदर सुंदर एक से एक मूर्त्या होत्या, अगदी म्हणजे मन अगदी प्रसन्न होऊन गेलं बघून.
आणि बाप्पा कसे, कुठल्याही मूर्ती बघा, अगदी आकर्षकच वाटतात बाप्पांच्या. अगदी बैलगाडीवरची भरपूर बाळ गोपाळ, बाळ गणेश, भरपूर मूर्ती होत्या त्या ठिकाणी. डेकोरेशनचं सामान सुद्धा इकडे अवेलेबल होतं आणि रिझनेबल रेटमध्ये अगदी. थोडंसं मध्ये येऊन जातं ते चोपडा लान्समध्ये, पण मग तरी तुम्ही जर एकदा जर का नाशिकमध्ये राहत असाल तर नक्की जा त्या ठिकाणी. इकडे डेकोरेशन वगैरे चं सामान, त्यानंतर मूर्तींना सजावटीचं सामान सगळं या ठिकाणी मिळतं. फेटे वगैरे लागलीच बांधून देतात ते बाप्पांच्या मूर्तीला, आपल्याला हवा असेल तर. तर आम्ही पण इकडे मूर्त्या बघितल्या आणि एक मूर्ती बुक करून टाकली. तर म्हटलं बघूया आता. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता इकडे. त्यानंतर निघालो घरी. घरी आलो तर दीदीने मस्त दोघां भाऊ बहिणींसाठी पास्ता केला होता आणि आम्हालाही थोडासा उरून ठेवला होता. तर म्हटलं चला खाऊन बघूया. छानच केला होता दीदीने पास्ता, तिच्या हाताला एक वेगळीच टेस्ट आहे. तर कधीतरी करते पण छान करते. आणि म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे आवरून घेऊया म्हटलं, कारण मुलं म्हटलं की आम्हाला काही भूक नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे. तर इकडे नंतर मग थोडेसे पोंगे वगैरे पाहिजे होते, बरेच दिवस झाले डीमार्टमधनं आणले होते हे, तर ते पण तळून घेतले आणि आता काहीतरी करते म्हटलं. पण चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.